लावणी महाराष्ट्राची शान आहे, तसा शाहीर हा महाराष्ट्राचा पुराण आहे. बलदंड पोसुणी पिंड करावे बंड शाहिराने. बलदंड पोसुणी पिंड करावे बंड शाहिराने, मद मस्त हत्तीचे गंड करावे थंड शाहिराने. म्हणतायत कवी युवराज पाटील. आणि तो माझा महाराष्ट्र आहे. एका बाजूला धारकरी आहे आणि एका बाजूला वारकरी आहे. मगाशी झाला मंत्र तुझे मंत्र. आणि हा महाराष्ट्र वारकऱ्यांचा आहे. थोडस आवाजाला गेन द्या, गेन गेन. वारकऱ्यांचा आहे. म्हणून आषाढीच्या वारीमध्ये दहा लाख वारकरी चालतायत पायी, अजून चालतायत. तो असणारा माझा वारकरी चालता चालता गातोय. काय गातोय वारकरी?
काय काय?
सुंदर ते ध्यान उभे विटेवर, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी करकटावरी ठेवूनिया, करकटावरी ठेवोनिया.
तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर, सुंदर ते
असा हा महाराष्ट्र आहे आणि याच महाराष्ट्राच्या मातीत तुमचा आणि माझा जन्म झाला. धन्य ती जिजाई माऊली, जिच्या हाती पाळण्याची दोरी, ती देशाचा उद्धार करी. मराठी माणसाला पाय ठेवायला पाऊलभर मालकीची जागा नसताना महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. आणि ते सोळा वर्षाचं वय महाराज हे मोक्याचं होत. जरा माहिती बारीक वाजवा बरं का, अक्षर कळलं पाहिजे. आणि आत्ताच सोळा वर्षाचं वय कसं आहे? धोक्याचं नाही, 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 धोक्याचं नाही ताई. इथंच घोडं पेट खातंय आमचं. हे आत्ताच सोळा वर्षाचं वय पण मोक्याचंच आहे. पण ते घेतलं तर आहे. शिवाजी महाराज हा विषय डोक्यावर घेऊन नाचायचा विषय नाही दादा, तो विषय हा डोक्यात घ्यायचा विषय आहे. पटलं तर टाळी वाजवा दादा. ए दादा, हा तू तूच असा पालता झोपलेला तूच, हा तू पांढरा शर्टवाला, असं नाही झोपायचं. मला सांग, तू घरात आईला काय म्हणतोस? आई, एकदा टाळी वाजवा, सावळच कर. पोरग्यानं आब राखली सावळची. मी तिकडे काल मुंबईला गेलतो बांद्र्याला परवा दिवशी, असंच विचारलं, म्हणलं तू घरात आईला काय म्हणतोस? त्यानं सांगितलं मी म्हणतो मम्मी.
तरी बरं आहे मम्मी, आता त्याच्याही पुढे गेलेला आहे तिकडे पुण्या मुंबईकडं. मॉम. खऱ्या अर्थानं मासाहेब जिजाऊ या मातीत जन्माला आल्या. महाराजांनी सोळा वर्षाच्या वयामध्ये जे तोरण्याला तोरण बांधलं म्हणून हा शाहीर निर्माण झाला आणि या महाराजांचं गुणगान गावायला लागला. शाहिरी ललकारी सुरू झाली, शाहीर गाऊ लागले. जय जयकार महाराष्ट्र, जय जयकार महाराष्ट्राचा, शूरशिवाचा, शंभूराजाचा, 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 शंभूराजाचा. शौर्य सळसळले रोमा रोमात, शौर्य सळसळले रोमा रोमात. आधी नमन साधू संताला, आधी नमन साधू संताला, ज्ञानेश्वराला, एकनाथाला, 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 एकनाथाला.
एकनाथाला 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 तुकाराम. नमन माझे नित्यानंदाला, नमन माझे नित्यानंदाला, नमन माझे नित्यानंदाला गुरु माऊलीला, नमन माझे नित्यानंदाला गुरु माऊलीला, गुरु माऊलीला शाहीर सम्राटाला, शाहीर सम्राटाला बापुरावाना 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 शाहीर सम्राटाला नमन माझे नमानंदाला, सखुमातेला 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 सिद्धनाथाला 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 शाहिरी साज चढविला, शाहिरी साज चढविला, पूर्ण चढवून शाहिरी साजाला, पूर्ण चढवून शाहिरी साजाला, शाहीर माई गातो पोहाडे.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की. सर्वांनी जय म्हणायचं आहे मोठ्या आवाजात. दादा तुम्ही नाही बोलायचं इथं स्टेजवरती. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. तुमचा काय उपवास आहे का? अशा जपत बसले हो. सगळ्यांनी जय म्हणायचं आहे. पूर्वीच्या काळामध्ये एखाद्या मावळ्यानं जर ओरडलं, कोण हाय रे तिकडं, कडा तुटल्यावानी आवाज याचा. आणि आत्ताच आमचा जय बघा. मला माहिती आहे तुम्ही जरा ओपन माळावर बसलाय, तरी सुद्धा शिवाजी राजाचं नाव घेतलं की मेल्या मुर्द्याला बी अवसान येतंय. तुम्हाला विनंती आहे, आता मी जेवढं बोलतोय तुम्ही तेवढंच बोलायचं बरं का. बरं का दादा, मी जेवढं बोलतोय तेवढंच बोलायचं. फक्त साऊंड दादा जरा आवाज वाढवा, मला असं करायला लागतंय, तोंड घालायला लागतंय माईक मध्ये, जरा वाढवा एवढंपर्यंत. हा, आणि जरा ताट बसा, मला माहिती आहे दुःख पडायला लागलेलं आहे. <laughs> सर्वांनी मोठ्या आवाजात जे म्हणायचं आहे आणि मी म्हणतोय तेवढंच बोलायचं आहे. बोला शिवाजी महाराज की. फसला का नाही तुम्ही? हे सगळं भारी माझं बरं का. मी तुम्हाला काय सांगितलं होतं? मी म्हणतोय तेवढंच म्हणा, पण मी शिवाजी महाराजांचं नाव घेतल्याबरोबर तुमच्या अंगातलं रक्त सळसळलं, लगेच मुखातनं आवाज आला, जय! एवढी ताकद या शिवाजी या नावामध्ये आहे दादा. शिवाजी शिवाजी कुणाला म्हणायचं? अरे जो जीवाशी लढला तो शिवाजी. आधी लगीन कोंढाण्याच, मग माझ्या रायबाच असा म्हणणारा नरवीर तानाजी मालुसरे, गजापूरची घोडखिंड ज्यांच्या रक्तानं पावन झाली तो बाजी. राजे तुम्ही जावा, आम्ही थांबतो इथं, असा म्हणणारा तो बाजी, ते मावळे. आणि म्हणून माझ्या ताईंना, माझ्या बंधूंना, माझ्या दादांना विनंती आहे, सर्वांनी जय म्हणताना त्या राजाला, या महापुरुषाला, युगपुरुषाला मानवंदना म्हणून आपले दोन्ही हात वरती झाडायचे आहेत नव्या सालामध्ये, आणि ती मानवंदना तुम्हीच द्यायची आहे. मी राष्ट्रपुरुषाचं नाव घेणार आहे, मी छत्रपतींचं नाव घेणार आहे, तुम्ही ताट बसून वरती हात झाडून जय म्हणायचं आहे. जय म्हणणार दादा? हा, बोला छत्रपती शिवाजी महाराज की. नाही आवाज आला अजून, जरा मोठ्यानं जरा न्याट लावा. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. आता झालं चार आले, आता जरा थंडी गेली बघा, आणि सगळे मावळे जागे झाले. जरा न्याट लावा, जरा मागच्या बाजूला बी पाऊस पडू द्या बरं का, पाणी सगळ्यालाच मिळेल. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. हे झालं आठ आणि जरा जरा जोरात म्हणा सर्वांनी, बघूया कसं म्हणताय तुम्ही, जय कसं म्हणताय बघूया. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. आता झालं बाराने आणि आता सगळे जागी झाले मावळे आमचे. असा माझा राजा होता आणि असा माझा महाराष्ट्राचा मराठी बाणा होता. महाराष्ट्राचा मराठी बाणा, महाराष्ट्राचा मराठी बाणा, शाहीर डपहित कडाडला. मी या संस्थेला धन्यवाद देईन की एवढ्या रंगारंगी महोत्सवात तुम्ही शाहिराला बी बोलावलं दादा, त्याबद्दल धन्यवाद. आणि हे तुम्ही जपायचं आहे तर हे जपणार आहे, आणि हे काम या संस्थेने केलेलं आहे. जोरदार टाळी वाजवा.